मम्मीवर पप्पांनी काहीतरी ओतलं आणि मग लायटर लावलं. चिमुकल्या मुलानं सांगितलं आईसोबत काय झालं आणि उघड झालं एक भयंकर हत्याकांड. निक्की भाटी हुंड्यासाठी जीव घेतलेल्या या महिलेसोबत जे झालं ते ऐकलं तर अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. आधी हुंड्यासाठी तगादा आणि मग जिवंत जाळण्याचं क्रूर धाडस, काय म्हणावं याला असा प्रश्न पडतो. नेमकं काय झालं निक्की भाटीसोबत आणि तिची निर्घृण हत्या तिच्याच चिमुकल्या मुलामुळं कशी उघड झाली, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. ही बातमी तुम्ही पाहताय Lokmat.com वर. स्कॉर्पिओ गाडी, सोन्या चांदीचे लाखो रुपयांचे दागिने आणि बरंच काही. निक्कीच्या घरच्यांनी इतकं देऊनही सासरच्या मंडळींची हाव का संपत नसेल? कडक कायदे असूनही महिला घरातच सुरक्षित आहेत का, हे प्रश्न वारंवार विचारावे लागतायत. पुण्यातलं वैष्णवी हगवणे प्रकरण अजूनही विसरलो नाहीये. त्यातच आता वैष्णवी हगवणे प्रकरणाहून आणखी भयानक प्रकरण देशाच्या राजधानी जवळ घडलंय. अवघ्या 28 वर्षांच्या निकीला तिच्या पतीनं आणि सासरच्यांनी पेट्रोल ओतून जिवंत जाळलं. ही घटना 21 ऑगस्टच्या रात्री घडली आणि रुग्णालयात नेत असताना निकीचा मृत्यू झाला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हिडिओ निक्कीच्या बहिणीनं तिच्या फोनवर रेकॉर्ड केलाय, ज्यामध्ये तिच्या सासरचे निकीला मारहाण करताना दिसतायत. यानंतर आता पोलिसांनी निक्कीच्या पतीसह सासरच्या मंडळींना अटक केली आहे. पण हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. ग्रेटर नोएडामध्ये कांचन आणि निक्की या दोघा सख्या बहिणींचं लग्न दोन सख्या भावांसोबत झालं. रोहित आणि विपिन भाटी या दोघांसोबत या दोघींचं 2016 साली लग्न झालं. 9 वर्षांपूर्वी ग्रेटर नोएडाच्या घंगोला गावातल्या विपिन नावाच्या तरुणाशी निक्कीचा विवाह झाला. निक्कीची बहीण कांचन हिचंही लग्न विपिनचा भाऊ रोहित सोबत झालं. लग्नात स्कॉर्पिओ गाडीसह लाखो रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने दिले, पण सासरच्या मंडळींची भूक काही संपायचं नाव घेत नव्हती. त्यातूनच निक्कीच्या हत्येचा डाव साधला गेला. लग्नापासूनच निक्की आणि तिच्या बहिणीचा हुंड्यासाठी छळ होत असल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. सासरच्यांनी 35 ते 36 लाख रुपयांची मागणी केली होती, पण मागणी पूर्ण होत नव्हती. त्यामुळे निक्कीला सतत मारहाण करण्यात येत होती. याची तक्रार केल्यानंतर ग्रामपंचायतीनं बैठकही बोलावली आणि सासरच्यांना समजही दिली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. अखेर या छळाचं रूपांतर हत्याकांडात झालं. निक्कीला तिच्या घरात आधी मारहाण झाली, मग तिच्यावर पेट्रोल ओतण्यात आलं आणि जिवंतपणे मरण यातना देण्यात आल्या. याचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये निक्कीसोबत होणारी क्रूरता स्पष्टपणे दिसून येते. धक्कादायक बाब म्हणजे ही सगळी घटना उघड झाली ती निक्कीच्या निष्पाप मुलामुळं. अवघ्या 6 वर्षाच्या मुलानं सांगितलं की पप्पांनी माझ्या आईच्या अंगावर काहीतरी ओतलं, नंतर तिला कानाखाली मारली आणि नंतर लायटरनं तिला पेटवून दिलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि लोकांनी संताप व्यक्त केला. या प्रकरणी विपिनला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात जी माहिती समोर आली आहे त्यानुसार निक्कीचे सासरचे लोक निक्कीचा हुंड्यासाठी छळ करायचे. निक्कीच्या बहिणीनं निक्कीचा कसा छळ केला जायचा यावरून सासरच्या मंडळींवर आरोप केलेत. तिच्या म्हणण्यानुसार 21 ऑगस्ट रोजी निक्कीचा पती विपिन आणि त्याच्या कुटुंबातल्या सदस्यांनी निक्कीला बेदम मारहाण केली. त्यानंतर तिच्यावर ज्वलनशील पदार्थ ओतला आणि तिला पेटवून दिलं.
शेजारच्यांच्या मदतीनं जखमी निकीला आधी फोर्टिस रुग्णालयात नेण्यात आलं, त्यानंतर तिला दिल्लीतल्या सफदरजंग रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात जात असताना रस्त्यातच निक्कीचा मृत्यू झाला.
ये दिनांक 21/8/2025 को रात्रि में फोर्टिस हॉस्पिटल से थाना कासना पर मेमो प्राप्त हुआ कि एक महिला जलने से भर्ती हुई है, जिसे सफदरजंग रेफर कर दिया गया है। पुलिस ने तत्काल संज्ञान लेते हुए फोर्टिस हॉस्पिटल से होकर सफदरजंग पहुंची, लेकिन रास्ते में ही उस महिला की मृत्यु हो गई। परिजन मिल गए थे। पुलिस ने पंचायतनामा कार्रवाई करके पोस्टमार्टम कराया। परिजनों ने उसका अंतिम संस्कार किया। जो मृतका है उसकी बहन की तहरीर पे सुसंगत धाराओं में थाना कासना पर मुकदमा पंजीकृत किया गया पति और उसके परिजनों के खिलाफ। पुलिस ने कार्रवाई करते हुए पति विपिन को हिरासत में ले लिया है।
खरं तर त्या रात्री निक्कीला इतकी मारहाण झाली होती की ती बेशुद्ध झाली होती, त्यामुळे तिला स्वतःचा बचाव करता आला नाही. त्याचवेळी निक्कीला जिवंतपणी मरण यातना भोगाव्या लागल्या. या प्रकरणी पोलिसांनी निक्कीचा पती विपिन भाटीला ताब्यात घेतलं, पण त्यानं पोलिसांच्या ताब्यातून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी आरोपीच्या पायावर गोळी झाडली. दरम्यान आता निक्कीचा पती विपिन भाटीचा पहिला जबाब समोर आलाय. रुग्णालयात माध्यमांशी बोलताना विपिन भाटी म्हणाला की मला कोणताही पश्चाताप नाहीये, मी तिला मारलं नाहीये, ती स्वतःहून मरण पावली आहे. पती पत्नीमध्ये वारंवार भांडणं होतात, ही एक सामान्य गोष्ट आहे असं सांगत काहीच केलं नाही असा आव आरोपी पतीनं आणलाय.
कुछ कहना चाहते हो आप? गलती का पछतावा है? गलती का पछतावा है आपको?
मुझे नहीं है, नहीं मैंने मारी है।
हाँ।
ना मैंने कुछ किया है, अपने आप मरी है।
हाँ। अच्छा, और आप पहले भी मारपीट करते थे उससे?
मियाँ बीवी में हर जगह लड़ाई होती रहती है, ये कोई आम बात नहीं है।
या घटनेतले इतर आरोपी फरार होते, मात्र पोलिसांनी एक एक करून सगळ्यांना अटक केली आहे. तर दुसरीकडे मृत निक्कीच्या वडिलांचं म्हणणं आहे की माझ्या मोठ्या मुलीनं मला फोन करून सांगितलं की आम्ही रुग्णालयात पोहोचलोय. या लोकांनी तिला आग लावली आणि पळून गेले. तिच्या शेजाऱ्यांनी तिला फोर्टिस रुग्णालयात नेलं. आम्ही पोहोचलो तेव्हा ती 70% भाजली होती. त्यामुळे सफदरजंग रुग्णालयात नेल्यावर तिथं तिला मृत घोषित करण्यात आलं. यावेळी बोलताना निक्कीच्या वडिलांनी एक सवाल केलाय ज्यामुळे सगळेच निशब्द झालेत. ते म्हणाले, आमच्या मुलीला आम्ही मोठं केलं, शिक्षण दिलं, मोठा खर्च करून लग्नही करून दिलं, पण कुणाच्या मुलीला असं जिवंत जाळण्याआधी सासरच्या लोकांना वेदना झाल्या नाहीत का, असं विचारत निक्कीच्या वडिलांनी आरोपींना फाशी द्यावी अशी मागणी केली आहे.
सही है, ऐसे दरिंदे को तो सीधी माननी चाहिए। ऐसे दरिंदे जो अपराध करके कस्टडी में से भग रहे हैं, तो ऐसे दरिंदे को छोड़ा जाए भाई, ऐसे दरिंदे को क्यों छोड़ा जाए? कस्टडी में क्राइम करके भग रहा, कह रहा मैंने क्राइम नहीं करा, तो क्राइम नहीं करा तो तू भग क्यों रहा?
अभी वो एक तरह से पुलिस कस्टडी में, हॉस्पिटल में है। आगे आप क्या चाहते हैं?
हम तो इनसे चाहते हैं ऐसे दरिंदे को न्यायालय कोर्ट में फांसी देवे।
अभी आप किसी से मिलेंगे, आप मांग करेंगे? जैसे अभी हाल के दिनों में हमने देखा ऐसी घटनाओं पर उत्तर प्रदेश पुलिस या सरकार त्वरित कार्रवाई करती है, मुख्यमंत्री से या किसी से आपकी कोई मांग?
मांग तो यही है न्यायालय से भी, मुख्यमंत्री से, इनसे कोर्ट में जो फांसी की सज़ा हो, 10-20 साल की सज़ा ना हो, डायरेक्ट ऐसे बंदे को फांसी हो जो बेटी अगला बच्चा अगला आदमी पढ़ा सके, रख सके बच्ची को। जो ऐसे क्राइम होंगे तो कौन बच्ची को बचाएगा, कौन पढ़ाएगा, कौन लिखाएगा? फिर तो लिखाना पढ़ाना बंद हो गया ना सिस्टम सारा।
उनकी मम्मी, आपकी पत्नी की तबीयत भी खराब थी, अभी क्या है?
हॉस्पिटल में है वो, उनकी तबीयत खराब, बिटिया की भी उसकी।
न्यायालयानं आरोपी पतीला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर सासू दयावती, सासरा सतवीर आणि दीर रोहित विरोधात हत्या, हुंड्यासाठी छळ असे गुन्हे दाखल केले. या प्रकरणात आरोपींना काय शिक्षा होते हे पाहावं लागेल. पण जोपर्यंत घरातली सून ही पैसे आणण्याचं साधन म्हणून पाहिली जाईल तोवर अशा हत्या थांबणार नाहीत. सरकार कायदे करून आपलं काम करतं. आरोपींना शिक्षा होईलही किंवा पुराव्याअभावी सुटतीलही. गरज आहे ती ही विकृती, ही मानसिकता बदलण्याची. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.